सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
शेगावच्या प्रसिद्ध पवित्र नगरीत दरवर्षी गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदाही मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पाचे आगमन झाल्यानंतर विसर्जन सोहळ्याची तयारी जोरात सुरू होती. शहरातील मुख्य रस्ते, चौक आणि विसर्जन स्थळे पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने बंदोबस्तात ठेवली होती. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि स्वयंसेवक तैनात होते. कोणतीही अप्रिय घटनेला वाव न देता प्रशासनाने शांततापूर्ण वातावरणात विसर्जन सोहळा यशस्वीरित्या पार पाडला. गणेश भक्तांनी गर्दी न करता निर्धारित मार्गाने विसर्जन स्थळावर जाऊन आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. विसर्जन स्थळावर पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने विशेष व्यवस्था करण्यात आली होती. नैसर्गिक आणि कृत्रिम तलावामध्ये गणपतीचे विसर्जन करण्यात आले. तसेच पर्यावरणपूरक गणेश मूर्तीच्या विसर्जनाला प्रोत्साहन देण्यासाठी नगरपालिकेने विविध उपाययोजना केल्या होत्या. शेगावचे स्थानिक प्रशासन, पोलीस विभाग आणि स्वयंसेवी संस्थाच्या सहकार्याने हा विसर्जन सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.